तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य खंदारे बघ kaso मरता या मालवणी यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत आहे. तर आज पाचवा दिवस पण असल्या कारणामुळे आपण जात आहोत गवर हाणू. तर गवर हाणू काकी, मम्मी, बहीण आणि आत्या असा सोबत. आता आपण जातो आपल्या विहिरीवर, मग नंतर थंयसून गवर हाणताला. तर बघूया पुढे काय कसं काय असता आणि मग नंतर मग उद्या गौरीकडचो व्हिडिओ टाकूया परत.
परवा ना आदल्या दिवसच
चला.
भाजी करून दिली त्यांना. उद्या घालून सगळा करून हाणतो त्यांना भाजी कोण घालतो आता तुम्ही आदल्या दिवस घेतली करू काही आणणार, कारण दुसऱ्या दिवसात ठेवणार नाही, कारण लवकर करू गवत होणार असेल तर
हा, गवर लवकर बदू होई, बरोबर बोलतात. आणि पावसा आणि पाऊस असला तर वांदे होतले.
गवत घरी करता ना विचार करून किती वेळ काढून गावचा राणी असंच ना असं राहू तर मी राहतो सातव्या दिवसाला गणपती. हा त्यांचा हात लावून राहतो नाही, पण भाकरी भाजी काय नाही काय भाजी बिजी करू काय नाही, फक्त वावसाला हात लावत नाही असो, जेवण करू काय नाही.
भाकरी काढू काय हरकत नाही, भाजी साफ करू काय, वौसाला हात लावत नाही, बाकी जेवणाचं करायला काय हरकत नाही मग.
गौरीचा पण काय नाही करू काय नाही भाजी बिजी करू
म्हणजे फक्त वौसाला हात लावत नाही, वौसा हातात घेता नाही, वौसाला चिरता नाही.
वावसाला हात लावित नाही तेवढा फक्त उचुका आणि हात लावित नाही.
तो पण भरून वौसाला हात लावत नाही. भरलेले हो.
तर ह्यो असो आपला गाऊळ. गाऊळ म्हणजे आपण हे शेती करता. हय आता ढो ढोरांका चरू आणलेला
हो पूर्वाची म्हणजे
आणि ह्यो आपल्या विहिरी करचो रस्तो.
हो
आताच मागे व्हाळ गेलो, तुम्ही बघितलाच असात.
जाऊ ना, दहा बारा वाजे लग्न झाली, तेरा तेरा वाजता युरोपवर येणार होती, पण तिका ना तिकडे.
हो ती सगळी माहिती आहे आमच्या मामाकडली ती ओळख काढलाय बाळासाहेबांची.
होय होय, तुमच्या ना तिकडे किती.
मामाची मामाच्या बाजू घर आहे तिचा माया
हो, आणि ह्यांनी आता घेतलं नाही इकडे, त्यांच्या माहेर हे नाही, ते आई आजारीच असते जावे.
ती मामाच्या जिल्ह्यातून ती ओळख असतात.
तर आपण आपल्या विहिरीवर पोचलेला असाव.
होय होय, बोला, आपण बोल आवाज देत पण यायची आणि झाली.
पाटाचं पाणी
पाटाचाच घेऊ.
हम्म.
अरे रे कळशी आणू होती हो बावडेचा आणू गावला असता मग.
घे पाटाचं काय नाही.
कसं आता चांगलं आहे.
हे असं आपली विहीर आणि हे सगळे पाण्याचे मोटार लागलेले आहेत, जैसून आपल्या घरात पाणी येतं.
करतात ना मस्त युट्यूबवर
भजन त्याचा कल अर्धा अर्धा थोडं फुलच झाला त्याचा मग.
पर येतो साडेतीनला ते डायपर मागवलं मी.
तर आपल्या विहिरीच्या भोवताली असा पहिला रान काढून घेतात, नंतर मग त्याच्यावर सारवतात.
साडेतीनला येऊच.
आणि कणे घालतो.
बरं आलं.
माका एवढा काय माहीत नाही, तर काकी आणि मम्मी सांगत काय काय करतात तर पुढे, आणि आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमका दाखवूया.
आता कमी घालतली कमी आता घालतली.
पाणी किती लागतं आता?
या ठेवता लागतं आता पाणी.
घे ना तिथे त्या बघ वरचं घे निवड बघ तिथे पुढे जा, निवड भेटतं तिथे. आणि दगड काढू काय ती घेते रे दगड नंतर तीन दगड धुवून पाच काय किती घेतं काय माहिती.
पाच.
सात दगड, हा सात दगड बारके बारके.
ते मी घेते.
हम्म, ते तू घे. हम्म, लाव
सारखे घंटा वाजू या
आधी वहिनी हे लाव निरंजन.
ते अगरबत्तीनेच पेटवते. एवढंच नाही ना जाताना ना आरती वेळ करूची असता.
करू कोई बाय.
ते पण द्या. घेऊन जातो ना पण घराकडे.
आता घेऊन जाऊ कोई.
दरवर्षी तुमच्या लक्षात राहावं काय पोरग्याने आता जरा जरा.
असं काय
तुम्ही पण लक्षात ठेवा.
हो तेच सांगते, एका ना काढून घे फोटो. मी आता काय करीन मोबाईल मध्ये फोटो काढून ठेवता. संचिता विचारत होता आता म्हटलं तिला चांगलं तू पण फोटो काढून ठेव.
बरोबर आहे, आपण समजत नाही तर आपण
म्हणजे वटपौर्णिमेत काय घेता आई, अं, हरताळकीला काय घेता, मुंबईत कसं किती राहतं.
असं ठेवची असते ना काढून काढून.
हा फोटो काढून ठेवता.
काढून ठेवा आणि मग परत घेऊ कोई ती.
हा
मोबाईल घेऊन जा.
फोटो काढलो ना की मग ते लक्षात राहतं.
भाजीचा मूळ आहे गावा.
हो,
हा
भाजी आहे का?
भेटलं अजून एक भेटलेलं आमच्याकडे, पण ते बारीक आहे.
आता ओला झाला आता. येतो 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 ते थांब, असं का ठेवून घेतो.
ते का पूजा ते का गौरी
चांगल्या थोडं पाणी घेऊन ठेवा आता.
ह्या करून घेतलं.
हळद कुंकू हेच आहे.
जायला खय
हम्म.
जायला पाहिजे.
हा
जायला खय
काय
ह्या काय केलं
काय पाणी असं कसं आपण
ते आपल्या इकडे डायपर ऑनलाईन ऑनलाईन येतं काय का इकडे? काय नाही ना मागवलं नाही तिकडे जवळ रस्त्यात त्यांच्या घर आहे ना जवळ जवळ.
हयसर काय बांधलं आता त्यांच्याकडे आता
कसाला
ते म्हणून तो साडेतीन काल परवाच्या दिवशी दाखवले म्हणून काल परवा गेली, अजून आले नाही.
कसाला देत
आज आज दुपारी दाखवलं उद्यापासून दुपारी त्या मॅगीत येते इथे ते लय हे ऑनलाईन आहे ना आता सांगितलं नाही ऑनलाईन कशाला कशाला पण भेटत ते थोडे आणू होते.
कसाला देता कसाला? आणि काय आता?
आता ते आम्हाला शनिवारी दुपारी निघू तरी एक दोन मोबाईल पाठवलं.
कुठची गाड्याची तिकीट हा
तिकटी ना दुपारी एकटी गाडी आपण रात्री एकला आता एवढं सांगते दुसरीकडे बघतो तर ते पण कन्फर्म नाही आहे.
म्हणजे जनशताब्दीची हा
नाही जादा सोडलेलं आहे का काल नितीन एकला एक जी गाडी गेली ती एक वाजता जादा सोडलं आणि तिची वाटता.
आता काय करतो?
आपली पण नाही, आमची गुरुवारी आहे खरा, तुम्ही शनिवारी येताला म्हणजे नंतर येताला एक दोन दिवसांनी.
हो आम्ही शनिवारी तुमच्या नंतर एक दिवस ती भेटले नाही ना आम्हाला, भेटलेल्या तिकटी दोनच भेटल्या आणि ते वेटिंग तुमची कन्फर्म. हा हो ते तुम्हाला आता सांगायला पाहिजे कधी आधी भेटत नाही.
आमचे दोन तीन दिवस इथे लाईनी चार
येतो येतात
यांची कशी रजा बी ही कशी रजा बिजा काढतात ते
चार दिवस जाऊन जाऊन नंबर लिवानी रे.
कोणतरी येतात.
आपणाक काय कळत नाही.
कोण आली की आता
येऊन येऊन तुमचं सांग या का लवकर.
आणि काय
गाराणा करू काय ना?
हो नाही तर आमचं सेवा चाकरी करा, कोणतरी चांगला सांगा. वर्षासारखं चार दिवस करता तुका नेता अज्ञान लेकरा आहोत काय चुकला तर माझा हे करून घे.
आधी
तुका आमची क्षमा कर.
आणि बावडे घातला हळदी कुंकू बावडे घाला
नाही बावड्यात घाला, बावड्यात घाल.
आता घाल, आता घालतो.
घालू काय ना
आता किंवा नंतर घालू काय
काय नाही
काय नाही आता घातला नाही तो बावड्यात घालायचं
नाही.
ह्याच्या नाव घातला तरी काय नाही, हांचा नाव घातला तरी काय नाही.
बाईसाठी बोलतो.
हे का पण घालतात
हा घाल मग.
त्या काय
घालतात मी बघितलं घालतात.
कोणी शास्त्र नको द्यायचं सांगत राहू नको, घरी एकदमच नाही चालू.
वा या काय आमचा भूत त्याका गुस्सो येलो असो जा जा त्याका घालाशिवाय चलतो नाही.
नाता गुस्सो
अरे देवा काय ह्याच्यात बघ किती वाढला हा रान.
तो पण झालो ना या.
माणूस नाही का
तरी पण मला बरं आहे यंदा. अगोदर हे कापून नेलं म्हणून.
या मेरा ह्याच्यात रान ना महत्वाचा.
तुमच्या आधी न्हालय मी.
ह्या तो कोणीतरी कापून नेल्या.
हो यंदा बरं आहे उलट.
बरा केल्यान.
तुला
बावड्यात पाणी किती सा? आम्ही काल येऊन गेलो.
खूप हा.
जाऊ बघू बघून येऊ. जा.
उदय वरून बघ.
अकडे का अकडे कर असो व्हिडिओ
गो केस सोडता नाही सांगू दे का.
काय वहिनी
लिपला.
क्लिपच माझं तुटलो. पण आता
युट्यूबला लागतो ना मग आमची गौर समजा होई ना.
हम्म हो नाही नाही बरोबर आहे. जरा मी जास्त घरी घालते गौरी.
जरा
काय काय कुठे कोण काय कोमू कुठे
लागली आहे बाई.
ताई सोनकू पुढे
राजू गेलो
नका घेऊ. नका नका घेऊ दीदी.
ह्या काय आता कोण आली तुझ्या
दीदी
कोण कोण नाही का?
आधी आता कोण नाही इतकीच होत. झाली पाच जण चला सहा जण जाऊन दे.
झालं साधना झालं.
हम्म जाऊ दे, विहीर एक घातलेला आहे ना.
गौरी घातलं
होय काम नाही हे काय बाबा
हा तळीत ठेवा.
आता गाणं करूया.
हा गारणा घाला, गारणा घाला, चपला काढून ठेवा.
कसा लावायचा
घाल काय
घाल असा सांग आमका आम्ही
घाल तुका येत तसा घाल.
येता कसा घाल, घाल येता तसा
आमचा आपला कसा तरी चुकला माकला
गौरी बाय आम्ही तुका नेऊ किल्ला हयसर ती सगळ्यांची सेवा चाकरी व्यवस्थित कर, हय भार असलेल्यांका चांगल्या ठेव आणि अशीच वर्षानुवर्ष येत राहू चांगली आणि सगळ्यांका सांभाळ सुखात ठेव
आणि आमका सगळ्यांना सुखात ठेव.
आणि
सगळ्यांका असलेल्यांका सगळ्यांका
आणि सगळ्यांना
आनंदाने ये
आनंदात
आणि एकत्र सगळी
आमच्याकडे.
ये आनंदी आनंदात जा, हसत ये आणि हसत जा.
नांद्याने. हा जा चल. आणि चुकला माकला तर आमका
हो, क्षमा कर
आमचा काय चुकला
माफ
आमका चुकला आमका
माकला तुझ्या
अज्ञान लेकरा म्हणून क्षमा कर.
कारणाकडून चुकला बिकला तर क्षमा कर.
हा चला, तुझी अशी सेवा चाकरी करूची आमका ताकद दे.
मी पण ह्या नाही ह्याचा वाऱ्यान गवत नाही.
म्हणजे तुझं काय ते कर तोंडातलं.
ते दगड घेऊ होय ना.
हा
ह्या घेऊ ना आधी हे घेऊ ना
अकरा वाजत दिले.
बोला गावाचा नाही आता.
हा आधी गवर घ्या.
हम्म आधीच बोल.
हा नंतर बोला गावाचा ना आधीच काय
हो काय तर सांगा ना.
नाही गावत
सांगा का
ब्ला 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 करून घे. काकी मी मग बोलत घेतली ना जेवढा किती रे
पाणी टाकू ह्या ह्याच्यात
कोणावडा.
तुझ्या
ना.
पाणी टाकू जागा आणते मी दुसरा
मी आणि बडबडत होती.
ह्या नाही ह्याच्यात थोडा पाणी टाकू ना.
भरून न्यायचं लागतं ना पाणी तांब्याभर.
होय होय तांब्या पायार तोच घालतो ना. चुळी चुळी मारू होय ना नंतर काहीतरी.
बघितले.
ते तू ही चूळ भरून घेऊ जातली
हा हा चूळ भरती टाकू होय ना.
ती ती थंय नेऊन टाकते बस झालं ना एवढा का आणू.
धरा ताट लागू.
दगड घेऊन चूळ भरू. सात दगड काढ बारके बारके, तिकच काढून
हे बघ ह्या लागला. ही हा बी घ्यावा तर निरंजन आणि
बारके बारके.
हम्म मी घेते काय नाही.
तो घातकडे इडो घ्यावा.
आता बेल वाजवची लागते ना ती.
नाही सुषमा इथं पुढे जाऊ नाही सुषमा तळी घेऊन. हा तळी तवाच नाही घेऊन.
हा हा चालेल. हो बरा.
आता बेल वाजवची आहे ना.
काय घ्यायचं असलं ना सांगा आमका.
आता होत ना
बेल नसता, घंटी असता ती.
तुला काय नको पाच जणींना
हा मग आता
घंटी वाजव गो
मला सांगता बेल.
घंटी वाजवा. हा वाजव उचलताना.
घंटी वाजव सांग. मग अजून एक हानू होती घंटी.
घंटी वाजव.
माझ्या कामा
ती तुम्ही चूळ भरा, चुळीत पाणी घ्या, तोंडात
आज आज ना नाही.
थांब थांब
दगड घ्या, सात ते म्हणतात ते.
ते म्हणतात ते.
मग बोला नको.
कट्टी घे सगळ्यांची.
घरात जायफळ बोलायचाच नसता.
घरात जाऊन पण बोलायला नको, कट्टी घे.
चप्पल घातला घालूच नसतं ना.
हा
हडेचे घे नाही तर काकी.
चप्पल नाही घालणार
पाणी तडे घे.
वरत तर काय नाही, ती माप बघणारी हात
तर आता गौरी पूजून झालेली असा आणि ह्या भूत मागाशी बोलवता माका व्हिडिओत घे. बघ कसा आहे
बघ कसा मरता.
तर चॅनलचं नावच असा
बघ कसं मरता.
उगीच नाही ठेवलंय.
बघ कसं मरता.
मग तुका मग कसं करूया?
चिपळूण जेव्हा ठेवतात एक तो ठेवतो ना, रोजच ना.
रोजच असतो.
थांब पाठी जाऊन
वाटला मी.
रविवारी पुढे.
हा तिथं जाऊन चल चल तू चल.
लहान गावलं ना.
हा
सर आता गौरी पूजून झाला तर आता आपण गौरी घेऊन जातो आहे ना.
वय
गौरी नेऊ किल्ला.
दीदीक नाही घेऊ कॅमेऱ्यात
दीदी घेतलंय मी या.
परत घेऊक नाही.
फावडी येते रे फावडी.
आमका पण घे पाकसून पाकसून.
काय नको. गौरीच घे.
मी कपडे पण काय घालून इले
तू
संकासूर. माझं चाप सुटली.
बैल बैल बघता बघ बैल. हा
बाय माका तर बायला किती भीती वाटते.
ये हात पकड, हात पकड लवकर. ताबा येता येता लवकर चल.
पट चल
वा
मग काय चल.
इकडे मार जरा कॅमेरा. असे आमच्या इकडे शेती आहे, इकडे गुरं आहे.
सांगितलंय.
कपडे तुझं आता आले.
हो
हे बघा व्हाळ आहे, कपडे धुवूक येतात.
होय माहीतच नाही.
होय
Thank you सांगितल्याबद्दल.
होय काय
हात बघ बघाक लागली का केलं
काय बघ बघ तुला करते.
काय माहिती बघ बघतोय बा. मी धडपडतोय किती.
ताकद नाही रावली तुझ्या उसळ जाऊन कालची.
कालची गोडी नव्हती, सकाळची होती.
काल नाही खाल्लं.
मस्त झाले तरी सुषमा गं, मस्त झाले. मी जराशी काम, मी पाव खात नाही, मला ना पचत नाही. पाव तर घेऊन जावा तुम्हाला. आणि व्यवस्थित संध्याकाळी येणार आहे. दे ना दे ना माईंकडे दे ना.
आमच्याकडे पण दिला तर तशीच असते.
मग तेच ना,
आमच्याकडे कोण
मम्मी खाणार नाही पाव.
स्वप्न स्वप्न इकडे घेऊन टाक. एक आमच्याकडे आईला खावची नाही, हे नाही खावची.
हां
मी एक एक खाल्ले फक्त.
आमच्याकडे पण कोण खावतं.
पण घरात पोचलेला असा गावावर नेताना घंटी वाजूची असता आणि एक तळी धरूक माणूस होय लागता. गवर हाणूक नेमके पाच जण होय असतात.
सगळे पाण्या बिण्या सगळं गोळा
कपडे धुवून करत मम्मीच त्रास करत येड म्हणजे आता धुवून टाकते.
किती साई आधी बाबा ती जागात राहिली.
हम्म.
ह्याका नको लावू ना.
काय ते हा त्याका पण लाव ना. घरात आणणार मग तिला स हेच करून घ्यायचं ना.
चप्पल कोण इथं टाकलेला मूर्ख.
कोणाचा सानूचा तो मोबाईल खाली ठेवा आणि ह्या कर ना, हलव ना ती.
आहे कुठे?
कळी घे बघ.
आधी पाय धुतो.
तुका नाही त्याका सांगते.
अरे माझ्या लक्षातच नाही.
आधी पाय धुवायच्या नंतर चालूच परत लक्षात ठेव आता.
थांब दे रे आता.
एक ते करतात त्या करतात
वहिनी भिंतीवर जाऊ नको.
पुढे जाऊ का येड्या वागसो
ह्या करतात.
पुढे
येडू हा हे
ना.
जा तू आधी.
येडू हा पुढे
थांब थांब, एका पुढे जाऊ थांबा.
ऐ ग.
येडू पण
एवढी लांब पाय कसे.
अरे ह्या पायांकडे जा.
खाली खाली घे.
त्या पायावर खेचर मार.
बरोबर ना व्हिडिओ करणार.
हा तसं.
बस.
हम्म, अजून पुढे जावा पाया.
पुढे जा, अजून पुढे जातो, पुढे जाते आता पटकन. थांब वहिनी जरा.
इंजिन चालू झाला नाही का?
दीदी मी पण
अगं ते शॉक हे होतंय, शॉर्ट सर्किट सारखा.
आता काय हळद इकडे जा.
असं करूचा नसतं.
इथे वहिनी वर करून ठेव.
तू झालं नाही अजून, काकण राहिलेली आहे.
मी मालय. कोपऱ्यात वहिनी ठेवा. लाईट लावा गणपतीकडची लाईट
लाईट लाव, लाईट लावते.
लाईट लाव, खालची लाईट लाव.
नाही, नको नको, बंद केला, थांबा, उगाच
डीपी बंद
हा डीपी बंद केला ना.
हात लावू नको. वरती वर करून ठेव.
आली गवर आली, सोनं पावलं मी आली.
नाही जाणार. थांब, नको लाईट नको लावू तिकडे, शॉर्ट करून करून ठेवलं बंद.
थांब, चालू करताना
उगाच नाही तर चालू बिलू करू नका.
थोडं मागेच ठेव वहिनी त्या साईड.
हा मागेच ठेव.
कुजू गाव काय, कुजू गाव काय.
हा.
चालू करा.
ती पण.